आता आपण बघतोय कन्नडवरनं वेरूळकडे येणारा हा महामार्ग आहे, हायवे आहे आणि मोठ्या प्रमाणात गड्डे होते. उद्या राजदूत येणार म्हणून तात्पुरते अ, बघतोय आपण कशा पद्धतीने बुजवलेले आहे गड्डे, परंतु गड्डे तसेच आहेत. अपघात मोठे मोठे अप- गड्डे होते. हे हे बाय पलीकडे आपण बघू शकतो मोठे मोठे असे गड्डे आहेत. थातूर मातूर राजदूत येणार म्हणून हे गड्डे बुजवण्यात आलेले आहे. नेमकं कसं आहे चित्र वेरूळच्या या कॉर्नरचं ते बघूया.
राईट.
आज आपण वेरूळ आलेलो आहे. आपण बघतोय वेरूळला मोठ्या प्रमाणामध्ये एंट्रीलाच मोठ्या गड्डे झालेले आहे आणि उद्या एक्केचाळीस देशाचे राजदूत येणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस फोर्स आलेली आहे. राजदूत येणार म्हणून आपण बघतोय पाठीमागे गड्डे बुजवले आहेत, पण तात्पुरते गड्डे. आपण इकडे पाठीमागे बघू शकता एंट्रीलाच लोकांचे अपघात होत आहेत. अनेक लोकांचे आज अपघात झाल्याचे आपल्याला बघायला मिळतंय. अपघातात त्यांच्या अ, अनेकांना जखमा झालेल्या आहेत. आपण बघतोय हे कशा पद्धतीने गड्डे बुजवलेले आहेत. हे गड्डे की खड्डे, हे गड्ड्यात रस्ते की गड्ड्यात रस्ते. आणि आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये आता या गड्ड्यामुळं जे अपघात होत आहेत त्या लोकांच्या नागरिकांना जो त्रास आहे तो खूप भयानक आहे आणि या त्रासाला कंटाळून लोकांनी अक्षरशः आंदोलनही केले. आपण पाठीमागं बघू शकता की बघतोय पाठीमागं हा रस्ता आहे, मोठ्या प्रमाणामध्ये गड्डे तसेचे तसेच आहे. हे बघा, आपण बघतोय ही कार कशा पद्धतीने अ, आता सध्या प्रत्येक नागरिकाला टर्नवर हा त्रास सहन करावा लागतोय. अनेकदा रात्रीच्या वेळी मोठ्या प्रमाणामध्ये अपघात झाल्याचे आपल्याला बघायला मिळतंय. अनेकांचे मणक्याचे त्रास वाढलेले आहेत. आता सध्या आपण बघतोय ही ट्रक आहे. ट्रक कशा पद्धतीने अ, सध्या हे बघू शकता आपण कशा पद्धतीने स्लो घ्यावी लागते गाडी. गाडीचं जे नुकसान आहे, सस्पेन्सचं नुकसान आहे, वळणावरती हे गड्डे झालेले आहे. पाठीमागचे रस्ते राजदूत येणार म्हणून तुम्ही बुजवलेत, परंतु आता या रस्त्यामुळे जो काही त्रास नागरिकांना होतोय, मणक्याचा त्रास होतोय. विकास कुठे आहे? पर्यटक येत आहेत, लोक येत आहेत, विचारत आहेत की हाच का विकास? कशा पद्धतीने हा पर्यटकांची राजधानी असलेल्या ह्या शहरामध्ये होत आहेत. आपण बघतोय हे रस्ते लवकरात लवकर बुजवावे अशी नागरिकांची मागणी आहे.